श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एक फेब्रुवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते म्हणून या गणेश जयंतीला माघी गणेश जयंती असे म्हटले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते आणि ganeshjaynti ही देखील गणपती बाप्पांना समर्पित आहे, म्हणून भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील ganeshjaynti ही विनायक चतुर्थी किंवा ganeshjaynti म्हणून सुद्धा ओळखली जाते. माघी गणेश जयंती हा एक विशेष आणि मोठा दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात, आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात. यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी एक ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. त्यामुळे या काळात केलेली पूजा उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत, घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होईल. तर हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात सुपारीला विशेष महत्त्व आहे. गणपती म्हणून सुपारीची प्रतिष्ठापना करून त्याची पूजा केली जाते. भगवान विष्णू देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो.
सुपारी म्हणजेच लक्ष्मी, संपत्ती, पैसा यांचे प्रतीक असल्यामुळे तिला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या प्रकारे कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक शुभ कार्यामध्ये सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो. आणि म्हणून पूजेच्या साहित्यात हळदी कुंकू नंतरचे स्थान आहे ते म्हणजे सुपारीचे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की सुपारीला दैवी स्थान प्राप्त आहे आणि म्हणून सुपारीला गणपतीचे प्रतीक म्हणून पूजा केली जाते. आणि विशेष स्थितीवरती या सुपारी संबंधित काही उपाय केल्याने धनसंपत्ती ही वाढत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून वायफळ खर्च होत असतो. यामुळे आपल्याकडे पैसा हा टिकत नाही आणि सतत आर्थिक अडचणी ह्या येत असतात. कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरामध्ये पैसा हा येत नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात. त्याचबरोबर घरामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम हे तुमचं पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी येत असेल, घरातलं कुठलंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबाची, घराची प्रगती होत नसेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा एक उपाय खूप प्रभावी मानला जातो. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो सुपारीचा उपाय सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. आता हा उपाय उद्या करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याने स्नान करायचं आहे. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून तुम्ही पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर ना गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं किंवा झेंडूची फुलं, गुळखोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी घेताना बघा दोन प्रकारच्या सुपाऱ्या असतात, एक खाण्याची सुपारी असते आणि एक पूजेची सुपारी असते. खाण्याची सुपारी मोठी असते आणि पूजेची सुपारी ही छोटी असते. उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेची सुपारी जी आहे तर ती लागणार आहे, जी आकाराने अगदी छोटी असते.
ही सुपारी घेताना चांगली नवीन कोरी करकरीत सुपारी घ्यायची आहेत. अगोदर पुजलेली किंवा किडलेली अशी सुपारी घेऊ नका. एक चांगली सुपारी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. यानंतर ना तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये ती सुपारी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्हाला अकरा पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर ना सुपारी जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत. त्या तांदळावर थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे, कारण तांदूळ जे आहे तर ते पांढरे ठेवू नये. यानंतर त्या पानावरती एक खाऊचं पान, ज्याला विड्याचं पान देखील म्हटलं जातं, तर ते एक पान ठेवायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला एक नाणं ठेवायचं आहे. मग ते तुम्ही एक रुपयांचं, पाच रुपयांचं देखील ठेवू शकता, परंतु शक्य असेल तर एक रुपयाचंच नाणं तुम्ही ठेवा. यानंतर त्या नाण्यावरती तुम्हाला ही अभिषेक केलेली सुपारी जी असणार आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर ही प्लेट आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला ठेवायची आहे. सुपारीवरती हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती आहे तर ती देखील तुम्हाला म्हणायची आहे. यानंतरनं ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना ज्या काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. संपूर्ण दिवसभर ही सुपारी तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये ही सुपारी, ते नाणं, त्याचबरोबर ज्या अक्षदावरती आपण ही सुपारी ठेवली होती त्यातले तुम्हाला अकरा अखंड तांदूळ काढायचे आहेत. ते अकरा अखंड तांदूळ, हे नाणं आणि सुपारी त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहेत. आतल्या साईडने जिथे कुठे तुम्हाला जागा असेल तिथे ती तुम्हाला ठेवायची आहेत. जर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ठेवायची नसेल तर मग तुम्ही ही जी सुपारी आहे तर ही पैशांच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवली तरीही चालेल किंवा तिथे जो मुख्य दरवाजा असेल तर त्याच्या आतल्या साईडने तुम्हाला बांधायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा सुपारीचा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता ही सुपारी बांधल्यानंतरनं जितक्या दिवस राहील तितक्या दिवस तशीच ठेवायची आहेत. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की ती आता खराब झाली आहे तर काढून घ्यायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती झेंडूच्या आणि आंब्याच्या पानांचं तोरण हे अवश्य लावायचं आहे. हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी जर आपण असं तोरण लावलं तर वाईट नजरेपासून, वाईट संकटांपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. घरामध्ये सकारात्मक लहरी या तयार होत असतात, ज्यामुळे आपल्या घरातील अडचणी ह्या दूर होतात. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.